जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं kartik_agro_tech या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गहू पिकातील तणनाशक फवारणी याबद्दल माहिती सांगणार आहे. आणि हे जर का एकदा फवारणी केली असता तर तुम्हाला गहू पीक निघेपर्यंत एकही तुम्हाला फवारणी किंवा खुरपणी करण्याची गरज पडणार नाही. त्यासाठी ते औषध कुठलं आहे, फवारणी करताना कोणती काळजी घ्यायची, त्या सर्वांची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती नवीन आले असतील त्यांनी कृपया करून आपल्या चॅनल आत्ता सबस्क्राईब करायचं आहे आणि शेजारी बेल आयकॉन घंटीला ऑल नोटिफिकेशन करायला विसरायचं नाही, कारण असेच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपण घेऊन येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, गहू पिकामध्ये तणनाशक फवारणी करत असताना गहू पिकाची कोणती अवस्था असणं गरजेचं आहे, त्याचबरोबर किती दिवसांनी करणं गरजेचं आहे. तर गहू पिकामध्ये तणनाशक फवारणी करत असताना आपलं जे गहू पीक आहे तर ते लागवडीपासून लागवड केल्यापासून म्हणजेच उगवणीपासून आपल्याला पंचवीस ते तीस दिवसांच्या दरम्यान नंतर आपल्याला फवारणी करायची आहे तणनाशकाची काय आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तणांची जर का अवस्था सांगायची झाली तर अवस्था ही खूप लहान असते आणि लहान अवस्था म्हणजे तीन ते चार पानांच्या वरती असते आणि अशा वेळेस आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे. आणि आता फवारणी करत असताना काय काळजी घ्यायची मित्रांनो, तर फवारणी करत असताना गहू पिकामध्ये त तणनाशक फवारणी करत असताना ज्या दिवशी तुम्हाला गहू पिकाची गहू पिकामध्ये तणनाशकाची फवारणी करायची आहे तर त्याच्या दोन दिवस अगोदर आपल्याला आपल्याला गहू पिकामध्ये गहू पीक हे आपलं ओलं करून घ्यायचं आहे, म्हणजे भिजवून घ्यायचं आहे. त्याचं कारण काय, तर जे आपलं गहू पीक आहे तर त्या गहू पिकामध्ये तणांचा प्रादुर्भाव वाढलेला असतो आणि अशातच आपल्याला तणनाशकाची डायरेक्ट फवारणी केली असता तर आपल्या आपल्याला म्हणावा असा रिझल्ट येत नाही. आणि जर का तुम्ही गहू पीक भिजवून म्हणजे ओलं करून जर का फवारणी केली तर तुम्हाला त्या ठिकाणी शंभर टक्के रिझल्ट येतो फवारणीचा. आणि गहू पीक फवारणी केल्याच्या नंतर काय करायचं शेतकरी मित्रांनो, गहू पिकामध्ये फवारणी के करत असताना त्याच्यानंतर आपल्याला फवारणी केल्याच्या नंतर आपल्याला गहू पिकामध्ये झटका बसतो मित्रांनो, झटका बसतो. आणि हा झटका काय असतो तर पिवळं आपल्या आपलं गहू पीक हे पिवळं पडत असतं आणि हे पिवळं पडल्याच्या नंतर आपल्याला आपल्याला काय करायचं आहे तर घाबरून जायचं नाही मित्रांनो, कारण ते गहू तणनाशकाचा साईड इफेक्ट असतो, थोड्या दिवसासाठी असतो फक्त. आणि असं जर का पिवळं पडलं तर घाबरून जायचं नाही मित्रांनो. काय करायचं आहे तर जास्त गहू पिकाला जर का जास्त झटका बसलेला त्याच्यासाठी आपल्याला गहू पिकामध्ये तणनाशक फवारणी करत असताना किंवा फवारणी झाल्याच्या नंतर तुम्ही चिलटेड झिंक किंवा झिंक सल्फेट हे वापरू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, हे झालं क फवारणी करताना काळजी कोणती घ्यायची, फवारणी झाल्याच्यानंतर कोणती काळजी घ्यायची. तर आता शेतकरी मित्रांनो, ते म्हणजे बऱ्याच अशा बाजारामध्ये मार्केटमध्ये कंपन्या आहेत, त्यातील त्यातीलच एक कंपनीचं नाव सांगत आहे आणि त्या प्रॉडक्टचं नाव सांगत आहे, तर ते म्हणजे यू पी एल कंपनीचं वेस्टा आहे मित्रांनो. वेस्टा हे एकदम असे सा कमी खर्चामध्ये एकरी सहाशे ते साडेसहाशे रुपये आपल्याला याचा खर्च येतो. आणि याचं जे काही प्रमाण आहे तर ते प्रति एकरसाठी आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशे लिटर पाण्यात एकशे साठ ग्रॅम या प्रमाणात घेऊन आपल्याला याची फवारणी गहू पिकाच्या तणावरती करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची माहिती गहू पिकातील तणनाशक फवारणी करताना कोणती करायची. तर हे जर का तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन घंटीला ऑल नोटिफिकेशन करा. आणि मित्रांनो, ही माहिती कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. दरवर्षी तुम्ही कुठलं तणनाशक वापरत असता ते देखील एकदा कमेंट करून सांगा. आणि वेस्टाचं ज्या शेतकऱ्यांनी वापरलेलं आहे तणनाशक त्यांनी देखील कमेंट करा की त्यांचा काय रिझल्ट आहे. कारण मी मागील दोन ते तीन वर्षापासून या वेस्टा यू पी एल वेस्टाचं वापरत आहे. भेटूयात पुढील अशाच माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.